हॅलो,
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
मी अनुभव शेअर केला होता.
हां.
रुपाली नाव आहे माझं, पुण्यातनं बोलते मी.
अच्छा, अच्छा. हां, बोला ना.
आणि मी तुम्हाला नाही का म्हटले होते मी लवकरच नवीन माझा अनुभव शेअर करेल.
हो, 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 हो.
तुमच्या मुखातनं स्वामीच बोलले जसे आणि माझं काम झालं बघा ताई.
काय म्हणता?
हो, नऊ महिने एक डील माझ्या मिस्टरांची अडकली होती,
अरे! अरे बापरे!
ती आज झाली सक्सेस.
वाह! मिस्टर काय करतात म्हणजे?
ते जॉबला आहेत, पण ते जागेचं पण करतात, असे प्रॉपर्टीची पण डील करतात.
हां.
हां, आणि मुळात आज गुरुवार, त्याच्यात माझ्या मुलांनी मोबाईल सापडला तर गुरुचरित्र पारायण केलं, त्याची आज समाप्ती होती.
हां, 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 हां.
त्याची समाप्ती झाली आणि त्यांचा तिकडनं कॉल आला की आज काम झालं म्हणून फायनली.
अरे वाह!
<laughs>
किती सुंदर. तुम्ही काय सेवा केली ताई त्यासाठी?
काही नाही, मी स्वामींची नित्यसेवा केली आणि स्वामींवर सगळा भार टाकला बघा.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
माझी नित्यसेवा चालूच आहे, मी त्याच्यात खंड पडू देतच नाही.
हां, हां, हां.
म्हणजे स्वामींना मी वडीलच मानलं, स्वामींना म्हटलं आता तुम्हीच सगळं करा म्हटलं, तुमच्याकडे सगळं राहिलंय.
अरे वाह! वाह, वाह, वाह! किती छान ताई, किती छान.
खूप सुंदर. म्हणजे म्हणजे तुम्हाला सांगते ना ताई, तो व्यवहार अक्षरशः मोडला होता पूर्ण.
काय म्हणता? हो?
हो, पण मी माझ्या मिस्टरांना म्हटलं ठीक आहे, नव्याण्णव टक्के गेलं, एक टक्का माझ्या स्वामींवर विश्वास ठेवा म्हटलं, स्वामी माझे काही करतील पण हा व्यवहार करतीलच.
हां.
आणि तेच झालं बघा.
किती सुंदर ताई. अ, एवढा विश्वास पाहिजे स्वामींवर.
हो हो हो, खरंच आहे. स्वामी देतात, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त देतात पण स्वामी.
खरंच, खरंच, खरंच.
फक्त त्यांचे पाय धरले ना, कोणाचे पाय धरायची गरजच पडत नाही. <laughs>
अगदी, अगदी खरं आहे. खूप छान ताई हां. मी शे से हे करते, शेअर करते हां ताई.
हो हो, चालेल. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.